नांदगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित व्यापारी वर्गाची बैठक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पार पडली. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी व्यापाऱ्यांशी संवाद साधून व्यापार करताना येणाऱ्या अडचणींवरती चर्चा केली. त्यांनी कोणत्याही समस्या उद्भवल्यास त्वरित पोलीस प्रशासनाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आणि त्वरित उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. बैठकीदरम्यान व्यापारी वर्गाने काही समस्या मांडल्या. तसेच कांद्याखळ्याशी संबंधित वाहतूक अडचणी, मटण मार्केटमधील अतिक्रमणामुळे व्यापाऱ्यांना होणाऱ्या समस्यांवर चर्चा झाली. या अतिक्रमणामुळे माल वाहतूक करताना व्यापाऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याने त्यावर त्वरित तोडगा काढण्याची विनंती करण्यात आली. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी सर्व समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करून देण्याचे, न्याय देण्याचे आश्वासन दिले. बैठकीला पोलीस अधिकारी, व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाजार समितीचे संचालक आणि कांदा व्यापारी काना कलंत्री यांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.